आणि महाराष्ट्रामध्ये बोगस औषधांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. राज्यामधील 7 ते 8 जिल्ह्यांमध्ये कोट्यावधी रुपयांची बोगस औषधं जप्त करण्यात आली आहेत. जनतेच्या आरोग्याशी खेळ सुरू आहे आणि त्यामुळे आरोग्य व्यवस्थेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. नांदेडमध्ये तब्बल 1,28,000 बोगस गोळ्यांचा साठा जप्त करण्यात आलाय. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 14,790 गोळ्यांचा साठा सील करण्यात आल्याची माहिती. इकडे बीडमध्ये 25,000 बोगस गोळ्यांचा साठा सापडलाय आणि त्याचसोबत रायगड, नागपूर, पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा बोगस औषध साठ्यावर मोठी कारवाई करण्यात आली आहे. एफडीआयकडून राज्यामधील विविध जिल्ह्यांमध्ये धडक कारवाई करण्यात आलेली आहे. आणि बोगस औषधांमुळे आजार न बरा झाल्यानं हायर अँटीबायोटिक्सच्या नावे द्यावी लागू शकतात आणि औषधांची परिणामच होणार नाही अशी समस्या निर्माण होऊ शकते, अशी माहिती बीड येथील डॉक्टरांनी दिली आहे.
स्टार्च, टाल्कम पावडर आणि कॅल्शियम हे कंटेंट आढळून आलेले आहेत. हे कंटेंट तसं शरीराला हार्म करत नाहीत, पण ज्या आजारावरती ही औषधं दिली जातात त्या आजारावरती त्याचा परिणाम होणार नाही. पर्यायानं रुग्णांचं विविध गोष्टीवरती नुकसान होत आहे, ज्याच्यामध्ये की त्यांचा आजार बरा होण्यासाठी काही विलंब लागू शकतो. त्याच्याशिवाय काही हायर अँटीबायोटिक द्याव्या लागल्यामुळं ड्रग रेजिस्टन्सची समस्या निर्माण होऊ शकते.
आणि ही बोगस औषधं नेमकी कुठे कुठे सापडली आहेत आपण त्यावर सुद्धा एक नजर टाकतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. 9 वेगवेगळ्या नावांनी बनावट औषधांचा 11 जिल्ह्यांमध्ये पुरवठा झाला. स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयामध्ये ऑझिम्सिस नावाची बनावट अँटीबायोटिक आढळली. नागपूरमध्ये कळमेश्वर ग्रामीण रुग्णालय रेसिप्ट 500 नावाची बनावट अँटीबायोटिक आढळली. बनावट औषधं कुठे सापडली ते आपण पाहतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. त्यानंतर नागपूरमध्येच वैद्यकीय महाविद्यालयात रिक्लॅफ 625 या नावाची गोळी बनावट सापडली. वर्धा जिल्ह्यामध्ये अझिथ्रोमायसिन नावाची बनावट गोळी सापडली. इकडे नांदेडमध्ये जिल्हा रुग्णालयामध्ये बिफोसिव्ही 625 या नावाची बनावट गोळी आढळली. शासकीय रुग्णालयामध्ये धाराशिवच्या टाल्कम पावडरच्या बनावट गोळ्या आढळल्या. इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटलमध्ये फॉर्मॉक्स 250 या नावाची गोळी बनावट आढळली. त्यानंतर रायगडमध्ये शासकीय रुग्णालयात ॲमॉक्सिलिनी नावाची बनावट गोळी सुद्धा आढळली. पुणे विभागामध्ये सुद्धा बनावट औषधांचा पुरवठा आढळला.
आणि बनावट औषधांचा भांडाफोड नेमका कसा झाला ते सुद्धा आपण एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2023 मध्ये अंबाजोगाईच्या स्वराती शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णांना औषधामुळे रिॲक्शन झाली. ऑगस्ट 2023 मध्ये औषध निरीक्षकांनी या औषधांचे नमुने घेतले. बनावट औषधांचा अहवाल 1.25 वर्षांनी प्राप्त झाला. बनावट गोळ्या बनवण्यासाठी टाल्कम टार्च आणि कॅल्शियमचा वापर होत होता हे सुद्धा उघडकीस आलं. बनावट औषधं हरिद्वारच्या जनावरांच्या औषधी कारखान्यामध्ये तयार करण्यात आल्याचंही उघडकीस आलं.